जिल्ह्यातील नवोदित वकिलांना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सुरेंद्र तावडे यांच्या हस्ते सनद प्रदान करण्यात येणार आहे. 16 जानेवारीला सायंकाळी 5 वाजता हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याचे सदस्य ॲडव्होकेट संग्राम देसाई आणि सिंधुदुर्ग बार असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र रावराणे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सनद मिळालेली आहे, वकील करण्याची जी सनद लागते ती सनद मिळालेली आहे, अशा वकिलांची सनद प्रदान करण्याचा एक कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. ही सनद मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सन्मान्य श्री सुरेंद्र तावडे साहेब, त्याचप्रमाणे बार काउन्सिल ऑफ इंडियाचे उपाध्यक्ष सन्मान्य श्री सतीश देशमुख साहेब यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे गेली बरीच वर्षे एक राहून गेलेला आपल्या बारचा कार्यक्रम जो होता तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे वकील ज्यांची जज म्हणून नेमणूक झालेली आहे अशा सर्व जजेसचा गुणगौरव आणि सत्काराचा कार्यक्रम आपण याच दिवशी करणार आहोत. या कार्यक्रमात मुख्यत्वे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र सन्मान्य श्री न्यायमूर्ती सुरेंद्र तावडे साहेब, जे आता मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत, यांचा सत्कार होईल. त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश सन्मान्य श्री सावंत साहेब, त्याचप्रमाणे जवळजवळ एक 16 न्यायाधीशांचा सत्कार विविध ठिकाणी महाराष्ट्रात जे कार्यरत आहे अशा न्यायाधीशांचा सत्कार हा त्या दिवशी करण्यात येईल. याच्यामध्ये दोन प्रमुख उद्देश असे आहेत की वकिली व्यवसाय हा एक नोबल प्रोफेशन म्हणून ओळखला जातो आणि या नोबल प्रोफेशनमध्ये जे पदार्पण करतायत त्या पदार्पणात त्यांचं त्या प्रोफेशनला साजेसं असं स्वागत व्हावं हा त्यामागचा उद्देश आहे. आणि त्यामध्ये बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी पुढाकार घेऊन यानंतर जे जे वकील नवोदित वकील ज्यांना सनद मिळेल यांना असं समारंभपूर्वक सनद प्रदान करण्याचं ठरलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं या गोष्टीला सुरुवात होत आहे.
रिक्वेस्ट चालू आहे, फोन लागणार नाही.
म्हणजे अतिशय आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी की सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं ह्या कार्यक्रमाची आपली सुरुवात होते. आणि त्याचबरोबर त्या जिल्ह्यातील न्यायाधीश जे आहेत, जे वकील न्यायाधीश झाले, अशा न्यायाधीशांचा सत्कार करण्याची प्रथा देखील प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्याने घालून दिलेली आहे आणि त्यामुळे हा एक असा आगळा वेगळा कार्यक्रम होणार आहे. त्याला सन्माननीय श्री सुरेंद्र तावडे साहेब हजर असतील. त्याचप्रमाणे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे सदस्य व बार काउन्सिल ऑफ इंडियाचे उपाध्यक्ष देशमुख साहेब हजर असतील. या जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश श्री हांडे साहेब आणि इतर सर्व या जिल्ह्यातील न्यायिक अधिकारी आणि जजेस हे देखील या कार्यक्रमाला हजर असतील.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.